नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फुरसुंगी पोलिसांची धडाकेबाज कारवाई, गावठी पिस्टलसह दोन सराईत गुन्हेगार जेरबंद. फुरसुंगी पोलीस स्टेशन तपास पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत दोन सराईत गुन्हेगारांना शिताफीने पकडले असून त्यांच्या ताब्यातून एक गावठी पिस्टल व एक जिवंत राऊंड जप्त करण्यात आले आहे. दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजता सुरू झालेल्या विशेष मोहिमेदरम्यान तपास पथकातील अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली की हांडेवाडी रोडवरील ग्रीन हिल हॉटेलजवळ कात्रज बायपास रोडवर दोन इसम विनापरवाना पिस्टलसह थांबले आहेत. त्यानंतर पोलीस निरीक्षक राजेश खांडे, पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख व पथकाने घटनास्थळी धाड टाकली. तेथे संशयित इसमांना पकडून विचारपूस केली असता त्यांची नावे नसीम उमर मोहम्मद अन्सारी, वय 37 वर्षे, राहणार वेताळबाबा वसाहत हडपसर व राकेश जॉनी सकट, वय 25 वर्षे, राहणार ताडीवाला रोड पुणे अशी असल्याचे समोर आले. झडती दरम्यान नसीमच्या कमरेला गावठी पिस्टल व एक जिवंत राऊंड आढळून आले. त्यांच्याकडे हत्याराचा कोणताही परवाना नसल्याने शस्त्र पंचनाम्याने जप्त करण्यात आले. दोन्ही आरोपी हे पुणे शहरातील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याचे तपासात स्पष्ट झाले. त्यांच्यावर फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख हे करीत आहेत. ही कारवाई डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे व पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस हवालदार नितीन गायकवाड, सागर वणवे, हरी कदम, श्रीनाथ जाधव, अंमलदार हेमंत कामठे, अभिजित टिळेकर, योगेश गायकवाड, विनायक पोमण व नितीन सोनवणे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.